नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर एक रिपोर्ट आलेला आहे, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की विदर्भ मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे किंवा येत्या काळात अतिवृष्टीच्या घटना वाढतील. तो रिपोर्ट काय आहे, कोणते जिल्हे प्रभावित होत आहेत, सविस्तर व्हिडिओ आज आपण पाहूयात.
हा रिपोर्ट किंवा हा एक रिसर्च पेपर जो आहे तो चिराग धारा आणि त्यांच्या टीमने प्रकाशित केलेला आहे. त्यामध्ये सांगितले की एकोणीसशे ब्याऐंशी ते दोन हजार काळामध्ये अरबी समुद्रामध्ये सहसा जास्त चक्रीवादळ बनत नव्हते, पण दोन हजार एक ते दोन हजार एकोणीस या काळात मागच्या काळाच्या तुलनेत बावन्न टक्के सिस्टीम म्हणजे बावन्न टक्के शक्यता वाढलेली आहे की अरबी समुद्रात चक्रीवादळ बनतील. त्यासोबत ही चक्रीवादळं मान्सून पूर्व काळात बनत आहेत आणि त्यांची तीव्रता सुद्धा वाढत आहे. मात्र बंगालच्या उपसागरात तुलनेने जो मागचा जो काळ होता त्याच्या तुलनेत चक्रीवादळ थोडी कमी बनत आहेत. यानंतर त्यांनी असंही सांगितलेलं आहे की आपल्या भारतामध्ये खास करून महाराष्ट्रात जर पाहिलं तर गरम दिवस प्रत्येक दशकामागे गरम दिवसामध्ये वाढ होताना दिसते. म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ही वाढ दिसते आणि रात्रीसुद्धा गरम होत आहेत. यातही सर्व जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी रात्रीचे तापमान वाढताना दिसत आहे. त्यासोबत पावसाबाबत त्यांनी जे काय सांगितलं की दीडशे मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याच्या घटना या वाढत आहेत. परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये या घटना गेल्या काही दशकांमागे हळूहळू वाढताना दिसत आहे. असं खूप मोठी वाढ नाही, मात्र थोडीफार वाढ या ठिकाणी दिसत आहे की दीडशे मिलीमीटरहून अधिक पाऊस होतोय. तसेच अशा घटना मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट या ठिकाणी सुद्धा वाढताना दिसत आहेत. या उलट दक्षिण कोकणात सिंधुदुर्गचा भाग असेल, रत्नागिरीचे भाग आहेत, या ठिकाणी या ज्या घटना आधी होत होत्या त्याच्या तुलनेत काहीसं कमी या घटना होऊ लागलेल्या आहेत. म्हणजे मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊसमान वाढतंय, म्हणजे अतिवृष्टीच्या घटना वाढत आहेत. पण एकूणच पाऊसमान जर पाहिलं तर मराठवाड्यामागे मराठवाडा विभाग किंवा विदर्भ विभाग असेल या ठिकाणी पाऊसमान मात्र थोडंसं कमी होताना दिसतंय. दरवर्षीच असं होईल असं नाही, पण एक ट्रेंड म्हणजे एक कल दिसतोय की या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भातील जो पाऊसमान आहे अतिवृष्टी होत आहे, पण पाऊसमानाच्या पाऊसमान जो आहे एकूण ते हळूहळू कमी होताना दिसतंय. आणि पाऊसमान वाढतंय कुठं? पुणे घाट, नाशिक घाट आणि सिंधुदुर्गच्या आसपासच्या भागांमध्ये जूनपासून ते सप्टेंबर या दरम्यान होणाऱ्या पावसाच्या घटना वाढत आहेत. बाकी देशात अजून जर पाहिलं तर पाऊस कमी होण्याचा ट्रेंड आहे. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पूर्वोत्तरचे राज्य आहेत या ठिकाणी पाऊसमान खूप कमी होत आहे आणि हे चांगलं प्रकर्षाने त्या ठिकाणी जाणवत आहे. आणि राज्यातही ही स्थिती दिसते की मराठवाडा आणि विदर्भात पाऊसमान थोडं कमी होईल आणि अतिवृष्टीच्या घटना जे आपण काही जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये वाढताना दिसत आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये विशेष प्रभाव दिसत नाहीये, त्यामुळे इतर जिल्ह्यांचा आपण या ठिकाणी सांगितलेलं नाही. बाकी हाच रिपोर्ट होता. तर जास्त घाबरण्यासारखं नाही, मात्र अतिवृष्टीच्या घटना थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्रात सुद्धा वाढत आहेत. आणि जास्त प्रमाणात जर पाहिलं तर इकडे गुजरात आणि मध्य प्रदेश हे वाढताना दिसतोय, असा हा रिसर्च पेपर आहे.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.